ओम श्री गणपतये नमः. धार्मिक पौराणिक संबंध गणपती आणि मोदक. गणपती आणि मोदक याचा धार्मिक आणि पौराणिक संदर्भ आहे. एक. गणपती बाप्पा आणि मोदकाचे नाते. भगवान गणेश यांना मोदक फार प्रिय आहे, म्हणून त्यांना मोदक प्रिय म्हणतात. गणेशाच्या समोर नेहमी एकवीस मोदकांचा नैवेद्य अर्पण केला जातो. मोदक हा ज्ञान, आनंद आणि समृद्धीचे प्रतीक मानला जातो. दोन. पौराणिक कथा. एक कथा आहे की एकदा माता पार्वतीने खास पदार्थ बनवले, त्यामध्ये मोदक ठेवले होते. शिव पार्वतीने गणेश आणि कार्तिकेयाला सांगितले की जो जगाचा तीन वेळा फेरा मारून परत येईल त्याला हे मोदक मिळतील. कार्तिकेय आपला वाहन मोर घेऊन लगेच निघाला. गणेश मात्र आपल्या बुद्धीचा उपयोग करून फक्त आपल्या आईवडिलांची प्रदक्षिणा केली आणि म्हणाला, माझ्यासाठी माझे आई वडील म्हणजेच संपूर्ण जग. शिव पार्वती प्रसन्न झाले आणि गणपतीला मोदक दिले. तेव्हापासून गणपती आणि मोदक यांचे नाते अगदी घट्ट झाले. तीन. आध्यात्मिक अर्थ. मोदकाचा आकार शास्त्र सांगतो की ज्ञान आणि आध्यात्मिक उंचीचे प्रतीक आहे. त्यातील गोड सारण म्हणजे आतली आनंदमयी अवस्था. त्यामुळे मोदक खाणे म्हणजे ज्ञान आणि आनंद मिळवणे. गणपती आणि मोदक यावर मोठी पौराणिक कथा. गणपती आणि मोदकाची कथा खालीलप्रमाणे. खूप खूप वर्षांपूर्वी कैलास पर्वतावर भगवान शंकर, माता पार्वती आणि त्यांचे दोन्ही पुत्र shriganesh आणि कार्तिकेय राहत होते. एकदा देवी पार्वतीने अतिशय स्वादिष्ट आणि गोड असे मोदक बनवले. ते सुवासिक मोदक पाहून शंकर, गणेश आणि कार्तिकेय यांच्या तोंडाला पाणी सुटले. माता पार्वती म्हणाली, हा मोदक अतिशय दुर्मिळ आहे, पण याचा आस्वाद त्या मुलाला मिळेल जो खरोखरच जगाचा खरा अर्थ समजतो. दोन्ही भावंडे उत्सुकतेने पुढे आली. तेव्हा शिव पार्वतींनी एक अट ठेवली, जो जगाचा तीन वेळा फेरा मारून येईल त्याला हा मोदक मिळेल. कार्तिकेयाचा प्रवास. कार्तिकेय त्वरित आपल्या वाहन मोरावर बसला आणि जगाचा फेरा मारायला निघाला. तो आकाशातून दूरवर उडत गेला. पर्वत, नद्या, सागर पार केले. पृथ्वीवरील अनेक प्रदेश पाहिले. त्याला खात्री होती की तो नक्की जिंकेल, कारण त्याचा वेग प्रचंड होता. गणेशाची बुद्धिमत्ता. गणेश मात्र थोडा स्थूल, गोड आणि शांत होता. त्याला कळले की त्याच्या वाहन उंदरावर बसून जगाचा फेरा मारणे अवघड आहे, म्हणून त्याने आपली बुद्धी वापरली. तो हळूहळू उठला आणि आई पार्वती आणि वडील शंकर यांच्यासमोर गेला आणि त्यांना साष्टांग नमस्कार करून तीन वेळा प्रदक्षिणा घातली. तो म्हणाला, माझ्यासाठी आई वडील म्हणजेच संपूर्ण जग. त्यांच्याभोवती फेरा मारणे म्हणजे संपूर्ण सृष्टीभोवती फिरणे. हे ऐकून शिव आणि पार्वती अतिशय आनंदी झाले. ते म्हणाले, गणेशा, तू खऱ्या अर्थाने जग समजला आहेस. खरी विद्या, खरे ज्ञान, खरा संसार हे सर्व आई वडिलांच्या सेवेमध्येच आहे.
विजेता कोण? तोपर्यंत कार्तिकेय परत आला. त्याला वाटले तो जिंकला आहे, पण जेव्हा त्याने पाहिले की गणेशाने आपल्या आई-वडिलांची प्रदक्षिणा करून आधीच मोदक जिंकला आहे, तेव्हा त्याला थोडे दुःख झाले. शंकर पार्वतींनी समजावले, कार्तिकेया, तू शक्ती आणि साहस दाखवलेस, पण गणेशाने बुद्धी आणि भक्ती दाखवली, त्यामुळे हा मोदक त्याला मिळणार. मोदकाचे महत्त्व. त्या दिवसापासून गणेशाला मोदक प्रिय झाले. ते केवळ गोड पदार्थ नाही, तर ज्ञान, समाधान, आनंद आणि आध्यात्मिक उंचीचे प्रतीक आहेत. मोदकाचा शेंगदाण्यासारखा गोल आकार म्हणजे ब्रह्मांडाचे रूप, त्यातील गोड सारण म्हणजे आतला आत्मानंद आणि त्याचा पांढरा रंग म्हणजे पवित्रता व शुद्ध ज्ञान. आजही परंपरा म्हणूनच प्रत्येक गणेशोत्सवात भक्तगण गणपतीला एकवीस मोदकांचा नैवेद्य अर्पण करतात. श्रद्धा आहे की गणपती मोदक खाऊन प्रसन्न होतात आणि भक्तांना ज्ञान, बुद्धी, समाधान आणि आयुष्यातील गोडवा प्रदान करतात. म्हणूनच आपण म्हणतो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोदकप्रिय बाप्पा आमच्या घरी या. धन्यवाद.